आता मुटके जे आहेत ना आपले तयार झालेत, मस्त वास होतो यामधून. नमस्कार, जुनं ते सोनं असतं हे चॅलेंज आपलं सुरू आहे आणि आज आपण करणार आहोत मुटके, ज्वारीच्या पिठाचे मुटके. आता मला बरेच कमेंट आले होते की मुटके बनवा आणि काही डीएम देखील आले होते. आता काही लोकांनी सांगितलं होतं की मला बाजरीच्या पिठाचं ट्राय कर. आता मी पहिल्यांदा ज्वारीच्या पिठाचं ट्राय करेन आणि बाजरीच्या देखील तुम्हाला दाखवेन, पण आता आपण हे बनवूयात. आता यासाठी आपल्याला हळदीची पानं लागणार आहेत ज्याच्यावरती आपण मुटके तयार करणार आहे. त्याच्यासोबतच ज्वारीचं पीठ, ठेचा, हळद आणि मीठ या एवढ्याच गोष्टी आपल्याला लागणार आहेत. आता ही हळदीची पानं जी आहेत ना आपल्याला त्यामध्ये घालावी लागणार आहेत, जसं आपण उंबरं तयार करत असताना घातली होती ना अगदी तशी. आता हे ज्वारीचं पीठ जे आहे ना आपण भाकरीला जसं मळून घेतो अगदी तशाच पद्धतीने मळून घ्यायचंय, पण त्यामध्ये आपल्याला मी थोडंसंच घेतेय, त्यामध्ये आपल्याला हा खरडा, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. आता हे पीठ आपलं तयार आहे आणि त्याचे आपल्याला आता मुटके बनवायचे. अगदी थोडंसं पीठ घेतलंय मी, म्हणजे ते कच्चं नाही राहणार त्यामुळे, आणि फक्त मुठीमध्ये घेऊन थोडंसं दाबायचं आहे आणि हे आपला मुटका तयार झालाय.
आणि आता हे आपलं मुटकं पूर्ण बनवून तयार झालंय आणि आता हळदीच्या पाण्याला ते उकळी पण आलेली आहे, तर आपण ते त्यामध्ये घालून घेऊयात. उकळी आली आहे त्याला आणि आपण या पानावरती आता ते मुटके ठेवायचे आहेत. आता हे आपण व्यवस्थित झाकून ठेवलंय आणि पंधरा वीस मिनिटं तर लागतील त्याला शिजायला आणि शिजल्यानंतर बघूया त्याची चव कशी लागते. आता हे शिजलंय, पण आपण थोडं हे थंड करायला ठेवलंय. वाह, मास वास पण त्याचा छान यायला लागलाय, हळदीचा देखील आणि त्या मुटक्यांचा देखील. बस. आता मुटके जे आहेत ना आपले तयार झालेत, मस्त वास होतो यामधून हळदीच्या पानाचा किंवा जे काही मसाला आपण त्यामध्ये घातला होता ना त्याचा तोंडाला पाणी देखील येतंय. आता वास चांगला आहे पण त्याची चव कशी आहे ती बघूयात. हम्म. वासाप्रमाणेच ते फ्लेवर जे आहेत ना ते सगळे मिक्स झालेत आणि त्याचा भारी लागते त्याची चव. आणि आता मी हे खात असताना इमॅजिन करते की बाजरीचे मुटके कसे लागतील. बाकी आता कुणाला माहित असेल त्याची रेसिपी तर प्लीज कमेंटमध्ये कळवा. आणि त्यासोबतच आणखीन काही रेसिपीज असतील, आणखीन काही पदार्थ असतील तर ते देखील कळवा. आणि अशा आणखीन खूप साऱ्या गोष्टी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन, त्यासाठी मात्र थोडीशी वाट बघा.